नमस्कार. 13 जानेवारी ते 19 जानेवारी या कालावधीत पार पडलेल्या पहिल्या विश्वचषकाने एक ऐतिहासिक नोंद केली, कारण हा कोणत्याही खेळाचा पहिला विश्वचषक असा होता की ज्यामध्ये सर्वाधिक म्हणजे 23 संघांनी सहभाग नोंदवला होता.
नमस्कार, आज आपण आहोत राजधानी दिल्लीमध्ये. ऐतिहासिक क्षणाचे साक्षीदार होण्यासाठी आज सर्वजण उत्सुक आहेत, कारण जगातला खो खो या खेळाचा पहिला वर्ल्ड कप आज दिल्लीत होतोय आणि पहिल्याच सामन्यात भारताचा सामना हा नेपाळशी होणार आहे. खरं तर लाल मातीतून आलेला हा खेळ आता मॅटवर खेळला जातोय आणि हा पूर्ण जगभर पसरला गेलेला आहे. त्यामुळं Kho Kho world cup 2025, the world goes kho या हॅशटॅगनी सुरू झालेला हा वर्ल्ड कप एक नवीन थरार, एक नवीन रंगत या ठिकाणी आणणार आहे. आपण सर्वजण उत्सुक आहेत. शाळेत खो खो खेळायला प्रत्येक जण उत्सुक आहे की मला आज खो खोचा वर्ल्ड कप पाहायला मिळणार आहे. तर चला, सर्वजण तयार आहेत ना? The world goes kho.
अतिशय अभूतपूर्व अशा सोहळ्याने या विश्वचषकाची सुरुवात झाली होती. आपणासमोर भारताचा संघ आणि इतर देश देखील या वर्ल्ड कपसाठी सज्ज झाले होते.
तो स्कूल में जो बच्चा खो खो खेलता है, उसने अभी वर्ल्ड कप का सपना देखकर खो खो खेलना स्टार्ट करना चाहिए ना?
100% मैं कह रहा हूँ, आने वाली जो दो पांचवी छठी क्लास के जो बच्चे हैं ना, उन्होंने बिल्कुल खो खो को इतनी जोरों शोरों से तैयारी करना चाहिए कि उनको भी हम सोचे, जब हम बुढ़े हो जाएंगे तो हम देखेंगे कि हाँ, ये बच्चे जूनियर से अब सीनियर में खेल रहे हैं वर्ल्ड कप. जैसे महाराष्ट्र के प्रतीक और वो क्या नाम उसका, लड़की जो कैप्टन है, प्रियंका है, बहुत सुंदर लग रहा है कि आज कम से कम चलो भारत का प्रतिनिधित्व करेंगे वो दोनों बच्चे.
प्रियंका. सर, मैं आपकी हैट देख सकता हूँ?
100%.
ये देख लीजिएगा, ये जो भारत का है, इसमें झंडा है South Africa, Australia, South Korea, Bangladesh, Sri Lanka, US है.
या स्पर्धेत खरी धमाल आणली ती दक्षिण आफ्रिकेच्या खेळाडूंनी. सामना सुरू होताना देणाऱ्या घोषणा, सामना झाल्यानंतरही ज्या प्रकारे त्यांचं सेलिब्रेशन असायचं ते खूप पाहण्यासारखं होतं. म्हणजे खेळ खेळ झाल्यानंतर, खो खोचा सामना झाल्यानंतर कसा आनंद लुटला पाहिजे, प्रत्येक क्षणाचा आनंद कसा घेतला पाहिजे, हे या खेळाडूंकडे बघून खूप भारी वाटायचं. हा आपल्यासमोर आहे दक्षिण आफ्रिकेचा महिलांचा संघ. अगदी मंत्रमुग्ध होऊन, बेभान होऊन एका तालात, एका सुरात ते फेर धरायचे. संपूर्ण विश्वचषक स्पर्धेत भारतीय महिला संघाने जवळपास सर्व सामने हे एकतर्फी जिंकले होते. मॅटवर खेळल्या गेलेल्या या स्पर्धेत भारतीय महिलांच्या वेगास तोड नव्हती. जो संघ समोर असेल त्याच्यावर आपल्या धारदार क्षेत्ररक्षणाने त्यांना ते गारद करत होते.
The world goes, the world goes.
खरा अभिमान वाटायचा ज्यावेळी दोन्ही संघ सामना सुरू होण्या अगोदर मैदानावर यायचे. प्रत्येक देशाचा झेंडा त्या ठिकाणी दिसायचा आणि प्रत्येक देशाचं राष्ट्रगीत त्यावेळी गायलं जायचं. म्हणजे एका खेळाडूसाठी ही किती मोठी गोष्ट आहे की आपल्या देशाचं प्रतिनिधित्व करायला मिळतं आहे. आणि तो जो क्षण आहे की भारताचं राष्ट्रगीत आपण स्वतः मैदानावर असताना आपल्यासाठी गायलं जातं आहे, सगळेजण उभा राहत आहेत, तो क्षण अंगावर काटा आणणारा असायचा. ह्या आपल्यासमोर दक्षिण आफ्रिका आणि भारत देशाचे ज्यावेळेस उपांत्य फेरीचा सामना होता त्यावेळेचा हा क्षण. भारताचं राष्ट्रगीत गायलं गेलं, दक्षिण आफ्रिकेचं राष्ट्रगीत गायलं गेलं. पाहणाऱ्या सर्व चाहत्या वर्गांनी, पाहायला आलेल्या सर्वांनी, उपस्थितांनी उभा राहून या दोन्ही संघासाठी मानवंदना दिली. भारतीय पुरुष संघाचं नेतृत्व हे प्रतीक वायकर याने केलं, तर महिलाच्या संघाचं नेतृत्व हे प्रियंका इंगळे हिच्याकडे होतं. दोघांनीही आपल्या नेतृत्वामध्ये भारतीय संघाची अत्यंत उत्कृष्ट कामगिरी या विश्वचषकामध्ये केली आणि जो खो खोचा ऐतिहासिक सुवर्ण काळ सुरू झाला आहे त्याच्या पहिल्याच पानावर आपल्या देशाचं नाव कोरायला या दोघांना संधी मिळाली.
खो खो खेळाचा उत्साह हा प्रेक्षकांमध्ये दिसून येत होता. आपल्या संघाला प्रोत्साहन देण्यासाठी हाती तिरंगे झेंडे घेऊन शाळेतले विद्यार्थी, दिल्लीतले स्थानिक नागरिक आणि देशभरातून खो खोवर प्रेम करणारे असंख्य चाहते दिल्लीच्या इंदिरा गांधी स्टेडियमवर उपस्थित होते. कारण सगळ्यांना आतुरता होती ती अंतिम सामन्याची, भारत विरुद्ध नेपाळ. पुरुष आणि महिला या दोन्ही गटात भारतासमोर आव्हान होतं नेपाळ संघाचं. अंतिम सामना पाहण्यासाठी स्टेडियममध्ये खूप गर्दी झाली होती, कारण प्रत्येकाला या ऐतिहासिक विश्वचषकाच्या अंतिम सामन्याच्या भारताच्या विजयाचा क्षण डोळ्यामध्ये साठवून ठेवायचा होता, मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये कैद करून ठेवायचा होता. इतर देशाचेही खेळाडू या अंतिम सामन्यासाठी खास उपस्थित होते, कारण यानंतर त्यांच्याही देशात खो खो तेवढ्याच मोठ्या प्रमाणात पसरला जाईल, खेळला जाईल याची त्यांना खात्री होती. विशेष म्हणजे हा खेळ बाकीच्या देशांनाही खूप आवडला आणि हा जल्लोष बघतोय आपण जेव्हा भारतीय संघाने विश्वचषक जिंकला होता. हा क्षण कोण विसरेल जेव्हा मा तुझे सलाम हे गाणं लागलं होतं, जेव्हा भारताच्या महिला संघाने विश्वचषक जिंकला होता. हा विजय होता खो खोचा, हा विजय होता खो खोच्या प्रत्येक खेळाडूचा, आपल्या भारत देशाचा, खो खोवर प्रेम करणाऱ्या प्रत्येक नागरिकाचा, कारण पहिल्याच विश्वचषकामध्ये आपल्या महिलांनी विजय संपादन केला होता. हा तो क्षण आहे जेव्हा महिलांपाठोपाठ पुरुषाच्याही संघाने नेपाळला नमवून अंतिम सामना जिंकला होता, विश्वचषक जिंकला होता. आपल्या भारत देशाचा झेंडा हातामध्ये घेऊन समस्त भारतवासियांना अभिवादन करताना या खेळाडूंची छाती अभिमानाने फुलून आली होती आणि प्रेक्षकांमध्येही तेवढाच आनंद होता की आपल्या देशाने पहिला विश्वचषक जिंकला होता. किती आनंदाची, अभिमानाची ही घटना आहे, हा क्षण आहे. आपण पाहू शकताय खेळाडूंनी काय कमवलं तर पहिल्या विश्वचषकामध्ये आपल्या भारत देशाचं नाव कोरलं. भारत माता की जय या घोषणेनं स्टेडियम दणाणून गेलं होतं, कारण आपला देश विश्वविजयी झाला होता.